मेरे में से नहीं खाना.
ऐसा नहीं होता है.
मला पण ते मुरमुऱ्या टेस्टी वाटत आहे.
दे आवाज दे दादाला. हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर आज मी माझं इव्हिनिंग रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे आणि जर फर्स्ट टाईम तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटही करायला विसरू नका. तर आत्ता 5 वाजलेत आणि आत्ता मी चालली आहे पार्लरमध्ये. बरेच दिवसांपूर्वी एक पार्लरचं कार्ड घेतलेलं, त्यामध्ये ऑफर्स होत्यात. माझ्या एका मैत्रिणीने आणि मी दोघींनी मिळून घेतलं आहे. तर तिथेच चौकशी करायला चाललो आहे आणि झालं तर अपॉइंटमेंट घेऊन येऊ आणि झालंच तर मग 1-2 दिवसात हेअर स्पा मला करायचा होता. आता सध्या कुठलीही ट्रीटमेंट करणार नाही आहे, तर प्रत्येक महिन्याला हेअर स्पा घ्यायचा विचार केला आहे. आणि जर प्रत्येक वेळी पार्लरमध्ये शक्य झालं नाही तर मी पार्लरमध्ये जसं करतात, जी क्रीम यूज करतात ती विकत आणणार आहे आणि घरच्या घरी कसा करायचा हे मी जेव्हा करेल तेव्हा तुमच्याशीही शेअर करणार आहे. जर पार्लर चालू असेल तरच ते पॉसिबल होईल, कारण I don't know, अशा म्हणजे कंप्लेंट्स येत होत्या, सो म्हणून आम्ही जाऊन बघतोय. खूप दिवस झाले गेलोच नाही, तर बघूया काय होतंय. पार्लरचं कार्ड ऑफरमध्ये घेतलेलं आणि सोसायटीमधल्या काही मैत्रिणी पार्लरमध्ये जेव्हा जाऊन आल्या तेव्हा पार्लर बंद होतं, तेव्हा सगळ्यांना भीती वाटलेली, कारण ऑफर्स असतात त्या कधीकधी खोट्याही निघू शकतात, म्हणून आम्ही गेलेलो. पण पार्लर ओपन होतं आणि आम्ही फ्रायडेची अपॉइंटमेंट घेतली आहे. तर जेव्हा मी फ्रायडेला जाईल तेव्हा तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. त्यानंतर घरी येऊन थोडासा आराम केला. आज झोपले नाही आहे कारण दुपारपर्यंत कामच पुरली. त्यानंतर रियांशची थोडीशी तयारी करून द्यायची होती, तीही केली. त्याचे शूज वगैरे धुवायचे होते, ते धुतल्यानंतर कपडे, स्कूल चालू होणार आहे, कपडेही वॉश करून ठेवले, बॅग्स वगैरे सगळं वॉश करून झालेलं आहे. आणि संध्याकाळी या बाल्कनीमध्ये पूर्ण घराचा जीव म्हणजे जो असतो तो आहे आमच्या बेडरूमची ही बाल्कनी. या बाल्कनीत आलं की असं वाटतं की खूप छान आणि खूप चांगला डिसिजन होता 2 बाल्कनींचा, कारण आमच्या सोसायटीमध्ये एका साईडला सिंगल बाल्कनी आहे आणि या साईडला 2 बाल्कनी आहे. मुंबईत जे सुख मिळालं नाही बाल्कनीचं, म्हणून आम्हाला इथे 2 बाल्कनी पाहिजेच होत्या. एक बाल्कनी जी आहे हॉलची ती तेवढी यूज होत नाही, तिकडे कपड्यांचं स्टँड वगैरे ठेवलेलं आहे आणि बाकीच्याही वस्तू आहेत. पण ही जी बाल्कनी आहे ती नेहमीच उपयोगात पडते आणि तिथेच जास्तीत जास्त जाणं होतं. तर आता संध्याकाळच्या वेळी छान अशी मी बाल्कनी धुवून घेतली आणि त्यानंतर संध्याकाळचा मी चहा घेते बाल्कनीत बसून. मस्त प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं, झाडांकडेही लक्ष जातं आणि झाडांना पाणीही दिलं जातं.
संध्याकाळच्या रुटीनची सुरुवात ही चहापासूनच होते. तर चहा घेऊन झाल्यानंतर आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे अंधार जास्त वाटत नाही, पण आता 7 वाजलेत आणि रियांश गेलाय खाली खेळायला आणि तो गेल्यानंतर मग माझी दिवाबत्ती होते. त्यानंतर दरवाजे वगैरे मी बंद करून घेते, कारण संध्याकाळच्या वेळी डास येण्याचे चान्सेस असतात. आणि मेन डोअर दिवाबत्ती झाली की थोडा वेळ ओपन ठेवते आणि सगळ्या घरामध्ये अगरबत्ती लावली असेल किंवा धूप लावला असेल तर तो पूर्ण घरात फिरवते. मला तशी सवयच झाली आहे, जेव्हा जेव्हा मी असं करते तेव्हा तेव्हा पूर्ण घरात फिरवते, म्हणजे पूर्ण घर संध्याकाळच्या वेळी अगदी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि कधीतरी, रोज नाही पण कधीतरी भक्तिगीतं लावते किंवा मग तारक मंत्र लावते, अशी वेगवेगळी गाणी चालू असतात, त्यांनीही छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. त्यानंतर संध्याकाळच्या कामामध्ये रियांश जेव्हा खेळायला जातो त्याआधी त्याने भरपूर पसारा करून गेलेला असतो, तर त्याचा तो पसारा आवरणे, झाडू करून घेणे. त्यानंतर कधीकधी संध्याकाळचीही मी लादी पुसून घेते, म्हणजे लादी पुसले की घर मला थंड आणि प्रसन्न वाटतं. आणि घरात लहान मुलं असलं की 2 वेळा तरी पुसायलाच पाहिजे. उन्हाळ्याची तशीही खूप जास्त धूळ येते आणि 2 बाल्कन्या आहेत. रियांशचं घरात तर सोडाच, पण बाल्कन्यांमध्येही खेळणं होतं आणि तेच पाय घेऊन तो पूर्ण घरभर फिरत असतो, त्यामुळे सगळीकडे पाय पाय होतात. त्यापेक्षा कधीतरी बेटर वे मी लादीच पुसून घेते. आणि संध्याकाळचे जे सकाळी धुतलेले कपडे असतील ते फोल्ड केले जातात. त्यानंतर थोडंसं आवरणं असतं आणि त्याचसोबत स्वयंपाकाचीही थोडीफार तयारी असते. तर आता शाळा चालू होणार आहे आणि त्याचा जो कॉर्नर आहे तो व्यवस्थित करण्याऐवजी अजूनच जास्त बिघडत चालला आहे. तर फायनली आता शाळा चालू होण्यापूर्वी मला तो क्लीन करायचा आहे. आणि मागच्या वर्षीची जी बुक्स आहेत ती काहीच उपयोगी पडणार नाही आहे, कधीतरी रीडिंग करायला उपयोगात पडतील. आणि मॅथ्सचं वगैरे मी ठेवून देत असते, म्हणजे या वर्षीसाठीही ते कामी पडेल. काही असे मॅथ्स प्रॉब्लेम्स असतात जे आपण मागच्या वर्षीच्या बुकमधून करून घेऊ शकतो. तर आता ह्याचा कॉर्नर पूर्ण साफ करून घेते आणि बुक्स अजून या वर्षीचे त्याचे घेतलेले नाही आहेत. शाळा चालू झाली तर थोड्या दिवसांनी घ्यावे लागतील, कारण लगेचच स्टडी चालू होतो आणि मग सगळं वर्क पेंडिंग राहून जातं. तर आता एकदा शाळा चालू झाली की इथे बुक्स येणारच आहे आणि खूप जास्त बुक्स असणार आहेत. यावेळी आता रियांश फोर्थमध्ये गेला आहे, जेवढे जास्त बुक्स तेवढा जास्त स्टडीही वाढणार आहे आणि आता खरंच त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. ट्युशन त्याला जॉईन करायची नाही आहे. फर्स्ट मंथ 1-2 महिने मी घेऊन बघणार आहे, पण माझं असं होतं की पेशन्स आपल्यामध्ये नसतो आणि मुलं आपल्याकडून ऐकत नाही. ट्युशनला गेल्यानंतर मुलं टीचरचं ऐकतात, त्यांनी जे सांगितलं ते करतात, पण आपलं असं होतं की घर की मुर्गी दाल बराबर जे म्हणतात ना तेच. तर त्याचा कॉर्नर साफ करून झाला आहे. त्यानंतर स्कूलचे जे ड्रेसेस धुतलेले सकाळी ते सगळे आता आयन करून ठेवते, म्हणजे छान फ्रेश फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतील. यावर्षी त्याच्यासाठी नवीन स्कूल ड्रेस घेतलेले नाही आहेत, कारण मागच्याच वर्षी फर्स्ट इयर होतं, त्यामुळे ड्रेसेस चांगलेच आहेत आणि लागलंच तर मग हाफ इयरमध्ये घेता येईल, म्हणजे 2-3 महिने झाले की मग स्पोर्ट्सचा जो युनिफॉर्म आहे तो घेता येईल, कारण स्पोर्ट्स युनिफॉर्म खूप खराब होतो आणि खूप जास्त काळाही झाला आहे. पण म्हटलं चला थोडंसं ॲडजस्ट करता येईल 2 ते 3 महिने, त्यानंतर मग घेऊया. आयर्न करून झाल्यानंतर मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तोपर्यंत रियांश खेळून आलेला आणि खेळून आला की लगेचच त्याला भूक लागते, त्यामुळे तो यायच्या आधीच थोडीफार तयारी झालेली असते, मग त्याला गरमागरम करून देते. आणि आमच्यासाठी आता रात्रीचं डिनरमध्ये आम्ही काय खातो ही मला कमेंटमध्ये बरेचदा कमेंट येते की तू ॲक्च्युली खाते तरी काय, म्हणजे रात्रीचं मी बोलत असते की मी हलकं फुलकं जेवण जेवतो मी आणि अश्विन, पण काय जेवतो हे मी मोस्टली दाखवत नाही. तर आज मी तुम्हाला दाखव की मोस्टली हेच सगळं म्हणजे रात्रीच्या डिनरमध्ये असतं. आणि तांदूळ जे आणलेले ते बरेच दिवसापासून खाली होते, ते काढून ठेवलेत. हे आहे प्रोटीन्सचे डबे, त्यामध्येच काढून ठेवते, उगाच कशाला वेस्ट किंवा फेकून द्यायचे. त्यामध्ये छानपैकी बसतात तांदूळ किंवा डाळ, जे मोठे मोठे आपण सामान आणतो ते सगळं व्यवस्थित बसते, म्हणून मी त्यातच काढून ठेवते. आणि तांदूळही एकच एक वापरत नाही, नेहमी आम्ही बदलून बदलून तांदूळ खातो, म्हणजे मग ते छानही वाटतो. जो नवीन आपण भात किंवा इतर त्याचे पदार्थ बनवतो ते छानही लागतात. तर आत्ता मी काबुली चना आहे तो बॉईल करून घेतला आहे, कुकरमध्ये शिजवून घेतला आहे. आणि त्याचं काय बनवणार आहे आता मी पुढे सांगते. तर कांदा बारीक कापून घेतला आहे, त्यानंतर टोमॅटोही कापून घेतला, थोडीशी कोथिंबीर कापून घेणार आहे. आणि जर व्हेजिटेबल्स असल्या तर व्हेजिटेबल्सही मी फ्राय करून घेते, किंवा मग पनीर असेल तर पनीरही छानपैकी थोड्याशा तेलामध्ये परतून घेते. तर बघा चणे असे छान बॉईल करून झालेले आहेत. तर एका बॉलमध्ये आता चणे काढते आणि त्यानंतर जे कट केलेलं आहे कांदा आणि टोमॅटो, सध्या माझ्याकडे आता हेच आहे, ते टाकून घेते. काळे चणे, हिरवे चणे किंवा मग कधीकधी स्प्राउट्सही असतात. तर अशा बॉलमध्ये मी थोडेसे स्वीट कॉर्न होते ते काढून घेतले, त्यानंतर बॉईल केलेले हे चणे आणि त्यामध्ये मग जे स्पायसेस आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि जसं मी बोलले की व्हेजिटेबल्स फ्राय करून घ्या किंवा तुम्हाला कच्चे खायचे असेल जसं गाजर, काकडी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर ऑलरेडी हे इतकं मस्त दिसतंय, कलरफुल दिसतंय आणि याची थोडीशी टेस्ट अजून जास्त चांगली यावी म्हणून मी यात थोडंसं चिंचेचं आणि गुळाचं पाणी बनवते, म्हणजे ते चाट झाल्यासारखं वाटतं आणि खायलाही खूप छान टेस्टी लागतं. आणि त्यामध्ये फक्त तिखट, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकते, that's it. आणि थोडंसं मीठ टाकायचं.
आणि पाहिजे असेल तर तुम्ही यावर मस्त बारीक अशी शेव घेऊ शकता. मी बारीक शेव तर माझ्याकडे नाही आहे, मी यामध्ये अनारचे दाणे आहेत, अनारदाणे टाकते, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. म्हणजे खट्टा, मिठा आणि तिखा तिन्ही टेस्ट येतात, एकदम चाटसारखं लागते. चाट मसालाही घातला तर उत्तमच. तर अशा प्रकारे मस्तपैकी रात्रीचा डिनर आमचा रेडी आहे. रियांशसाठी वेगळं बनवते, त्याला हे खायला देत नाही. पहिले त्याला विचारते, कधी कधी त्यालाही आवडतं तर त्यालाही देते. जसं मी आता 2 प्लेट्समध्येच काढलं आहे, पण मी त्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला की येस, मलाही आवडेल खायला. मग त्याच्यासाठी जेव्हा काढलं, पण त्याचे खूप नाटकं असतात की मला टोमॅटो नको आहे, मला कोथिंबीर नको आहे, त्यामुळे तो खातच नाही. मग कधी कधी त्याच्यासाठी वेगळं बनवावं लागतं. तर आता डिनरसाठी मी काय बनवते हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवलं आहे. आणि जेव्हा जेव्हा अशा काही वेगवेगळ्या रेसिपीज किंवा हेल्दी डिनर जेव्हा बनवेल तेव्हा मी तुमच्याशी नक्कीच शेअर करत जाईल. म्हणजे ज्यांना डाएट प्लॅन करायचा आहे किंवा डाएट प्लॅनपेक्षा काही हेल्दी खायचं आहे त्यांच्यासाठी बेटर, म्हणजे त्यांना एक ऑप्शन मिळेल, म्हणून मी तुमच्याशी जेव्हा बनवेल तेव्हा तुमच्याशी नक्कीच शेअर करेल.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away.
आधी आम्हाला अशी सवय होती की ताट वाढलं म्हणजे TV चालू झालाच पाहिजे, पण आता असं आहे की TV चालू असेल तर तो बंद करायचा आणि सगळ्यात आधी जेवणाकडे लक्ष द्यायचं. जेवण झालं की लगेचच TV चालू करायचं. कारण व्हायचं असं की आपण मोठे असतो तर आपल्याला माहिती असतं की बघता बघता आपण आपलं जेवणही संपवतो, पण रियांशचं असं व्हायचं की तो सारखा TVच बघत राहायचा आणि जेवण त्याचं संपायचंच नाही, तास तासभर त्याचं ताट तसंच राहायचं. म्हणून जेव्हापासून आता ही सवय लागली आहे, लगेच सुरुवातीला थोडासा त्रास होईल, पण त्यालाही सवय लागली आणि तोही जेवताना आता TV बघत नाही. स्कूलमधून आल्यानंतरही खूप वाईट सवय होती, आल्यानंतर लगेचच TV चालू करायची आणि जेवायला बसायचं आणि तासभर मग तो जेवायचा. त्यापेक्षा ही सवय लागल्यानंतर आता तेवढा वेळही लागत नाही, सगळेजण एकत्र जेवतात आणि लवकरही जेवण होतं. आणि डिनर हा 8च्या आधी झालेला कधीही बरा, कारण 4 तासाचा गॅप तरी पाहिजेच असतो. सो आमचा डिनर 8च्या आधी होतो आणि बराच असा वेळ मिळतो, वॉकही होतो. आणि जे आपण म्हणतो की कशामुळे मेंटेन राहतात लोकं किंवा मग काय करतात, तर त्यांचं जे डिनर असतं ते खूप लवकर करतात, म्हणजे त्यांना स्पेसिफिक तेवढा वेळ मिळतो ते डायजेस्ट करण्यासाठी. तर डिनर झाला आहे, त्यानंतर मी सगळा ओटा आवरून घेतला आहे. यानंतर जो मॅन्डेटरी आहे तो म्हणजे रात्रीचा वॉक. आणि रात्रीचा वॉक झाल्यानंतर मला फालुदा खायची खूप इच्छा झाली, खूप क्रेविंग होत होती. सो आम्ही फालुदा खायला आलो आहे.
कौन सा कौन सा है? ये राजभोग है.
आप दोनों हाफ हाफ.
एक स्पून मांगो उसको एक्स्ट्रा.
क्यों? मेरे में से नहीं खाना.
ऐसा नहीं होता है.
खाना.
तर व्हिडिओचा शेवट मस्त गोड होता असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर तसंही मला कमेंट करून सांगा. चला मग उद्या भेटते एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.